पन्हाळा किल्ल्यासह अकरा किल्ले जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू आहेत. पण याला पन्हाळावासियांनी मात्र चांगलाच विरोध केलाय. पन्हाळा किल्ला जर जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश केला तर येथील रहिवाशांना बांधकाम तसेच व्यवसायात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे नागरिकांना विश्वासात घेऊनच शासनानं याचा विचार करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेवक रवींद्र तोरसे यांनी दिलाय.
युनेस्कोचा जो विषय आहे पन्हाळ्याच्या किल्ल्याच्या दृष्टीनं, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. इथल्या नागरिकांच्या व्यवसायावर, नागरिकांच्या बांधकामावर आणि एकंदरीत तालुक्याच्या ठिकाणावर फार मोठा परिणाम करणारा हा विषय आहे. हा गांभीर्याने घेणारा विषय आहे. वास्तविक शासनानं स्वतःचं काहीतरी आपलं महत्त्व वाढावं या दृष्टीनं हा जरी पन्हाळा किल्ला त्यात समावेश केला असला तर पन्हाळा किल्ल्यावर जी काय बंधनं येणार आहेत, जाचक अटी येणार आहेत, त्या नागरिकांना भविष्यात फार मोठा नुकसान करणार आहेत आणि पर्यायानं ते शासनाचं सुद्धा नुकसान करणार आहेत. कारण आज अखेर या पन्हाळ्यावर नागरी वस्ती असल्यापासून, पूर्वीपासून, ताराराणीच्या अगोदरपासून या ठिकाणी नागरिक वस्ती आहे आणि त्यामुळे या प्रत्येक मॉन्युमेंटचं काळजीपूर्वक लक्ष या नागरिकांचं राहिलेलं आहे आणि म्हणून आज इमारती सुस्थितीत आहे. बाकीच्या किल्ल्यावर जर तुम्ही जाऊन बघितला, रायगड असून किंवा आणि कुठल्याही किल्ल्यावर जर जाऊन बघितला तर सगळ्या इमारती ह्या जमीनदोस्त झालेल्या आहेत, कारण तिथं नागरिक वस्ती नाही. टॉवर काढण्यासाठी सांगितलं. जकात नाका जो ऐतिहासिक पन्हाळ्याच्या स्थापनेपासून, नगरपालिका स्थापनेपासून जो ऐतिहासिक पन्हाळ्याचा जकात नाका होता तो काढून टाकला. रेस्ट हाऊसचा आज गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस जे आहे, ज्या ठिकाणी संभाजी महाराजांचं सज्जाकुटीचं जे वास्तव्य आहे त्या ठिकाणचं जे गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस आहे ते पूर्वीपास फार वर्षापासूनच आहे, शंभर वर्षापासूनच आहे, ते सुद्धा काढावं म्हणून प्रयत्न चालू आहेत. हळूहळू या ठिकाणी हे तालुका हलवायचा प्रयत्न गव्हर्नमेंटचा शासकीय लेवलला प्रयत्न का काय चालू आहे का काय अशी शंका नागरिकांना निर्माण होत आहे आणि म्हणून या सर्व नागरिकांचा या युनेस्को वर्ल्ड हेरिटेजला पन्हाळा समावेश करण्यास विरोध आहे, तीव्र विरोध आहे.
लाईव्ह मराठीसाठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.